आणि अमित शहा सुद्धा आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना बाळासाहेब ठाकरे नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची, मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का? जय शहा आपले चिरंजीव आहेत, ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे, म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय 100 सेंचुऱ्या मारल्या का क्रिकेटमध्ये? त्यांनी काय 5000 बळी घेतले का? काय त्यांनी विराट कोहली सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले का? का ते क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे? घराणेशाहीवरती कोणाच्या बोलताय आपण? ठाकरेंची आणि पवारांची घराणेशाही ही समाजाला, देशाला कायम प्रेरणादायी आणि दिशादर्शक राहिली. इथे कोणालाही मुख्यमंत्री व्हायचं नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे. अमित शहा यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे, पण मी सांगतो अजून नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी आहे. तेव्हा सत्तेचा सारीपाट जो आहे हा तुमच्या इशाऱ्यावर चालणार नाही आहे. भारतीय जनता पक्षामध्ये काय चाललं आम्हाला माहिती आहे ना. आज तुमच्याकडे सत्ता, पैसा आणि तपास यंत्रणा आहेत म्हणून तुमचं चाललं. ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तुमची अवस्था काय असेल याचा विचार करा.
नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा यवतमाळमध्ये येणार आहे.
वारंवार येत आहेत, त्यांना यावं लागतंय. महाविकास आघाडीची भीती आहे, ठाकरे पवारांची भीती आहे, म्हणून तर वारंवार यावं लागतंय. पोहरादेवीला येत आहेत, पण पोहरादेवी त्यांना प्रसन्न होणार नाही. पोहरादेवी ही प्रामाणिक माणसांच्या पाठी उभी राहते आणि अख्ख्या महाराष्ट्रातून गाड्या भरभरून, बरोबर ना, कामाला लावलंय सगळ्यांना, एसट्या भरभरून महाराष्ट्रातून लोक तिथे चाललेले आहेत. ही तुमची ताकद.
तो
सर,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री आज
वायकरांना क्लीन चिट मिळाली, वायकरांना क्लीन चिट मिळाली, ते शिंदे गटात जात आहेत. फक्त दुसरीकडे वायकर.
नाही, मी कशाला काय बोलू. याचा अर्थ त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले होते ते खोटे होते. जर तुम्ही त्यांच्यावर जे गुन्हे आता काढले असतील त्याचा अर्थच ईडीचा गैरवापर होतो आहे, EOWचा गैरवापर होतो आहे. आमच्यामध्ये असताना गुन्हे दाखल करता, तुमच्याकडे येतो म्हटल्यावर गुन्हे काढता, म्हणजे त्याचा गैरवापर होतो. लक्षात घ्या. पक्ष फोडण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, माणसं विकत घेण्यासाठी, दबाव आणण्यासाठी. आणि जर हे तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आता काय करणार मुलुंडचा नागडा पोपटलाल?
हा, आता कोणाला जेलमध्ये पाठवणार?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री आज एक बार फिर यवतमाल maharashtra के दौरे पर।
आने दो, maharashtra में उनको बार बार आना पड़ रहा है. यही ठाकरे और पवार जी की डर है. उद्धव ठाकरे जी और शरद पवार साहब का डर क्या है? तो प्रधानमंत्री को हर गांव-गांव में सभा लेनी पड़ रही है. आज पूरे maharashtra से लोगों को बुलाया गया है यवतमाल वाशिम में सभा के लिए. यही डर है, ये डर अच्छा है.
सर, आपने कहा अमित शाह
जुनी
सर, आढळराव
प्रधानमंत्री
पेन्शन योजना अजून लागू केली
पाटलांना ताकद
बनना चाहते हैं, अमित शाह
नाहीये.
मुख्यमंत्री आणि
प्रधानमंत्री बनना चाहते हैं.
मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं जुनी पेन्शन योजना लागू करू, मात्र
अजित पवार हे यांचे.
आप क्या बोल रहे हो?
सर, आपने कहा कि अमित शाह प्रधानमंत्री बनना.
आत्ताच्या
नहीं, बात परिवार बात की हो रही है, सत्ता की हो रही है.